Hello check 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 hello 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 बस बस रेडी बस बस मी येतो. मला भरलं तुझं वार ग आणि मी तुझा उमेदवार ग. तिथे दिले टाका ना साहेबांनी तिथे थोडं इकडं समोर बघायचं, समोर, इकडे यायचं नाही, समोर बघून डान्स करा, माझं लक्ष आहे तुमच्याकडे. रेडी? मला भरलं तुझं वार ग. हा असा पाहिजे. आणि मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय तुटतंय तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, ना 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 आमदार झाल्यासारखं. जवा बघतीस तू माझ्याकडे, ना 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 आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझ्या कान माझं किती फुलं त्यात मानात, पण माझ्या काळजात पक्या. स्टेजला हालायला लागले, स्टेजची गॅरंटी आहे का? स्टेज कुणी बांधलंय? माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या. ऐ, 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 आणखी राव पंचच काढून देणार. मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या. पुढं काय? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर. बस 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 बस, गुडघ्यावर बस. सगळं धनश्रीताई लक्ष द्या यांच्याकडे आता. ए खाली बसा की मोठ्या वहिनी बसा. बाई सुटला माझा पदर बाईनी, बाई गत नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर बाईनी नव्हते भानात.
आणि काळू व्हायचं वार माझ्या भरल्या अंगात, काळू व्हायचं वार माझ्या भरल्या अंगात, काळू व्हायचं वार माझ्या भरल्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळू व्हायचं वार माझ्या, काळू व्हायचं वार माझ्या भरल्या अंगात, काळू व्हायचं वार माझ्या भरल्या अंगात. काळ डोंगराची हवन बाई सोसना गारवा, काळ डोंगराची हवन बाई सोसना गारवा. आणि राजा उधळ. स्टॉप स्टॉप, त्यांच्या खरंच अंगात आले वाटते. त्यांना मागे घ्या, त्यांना मागे. देवच जागेवर आला. हा, वहिनी गप्प बसा तुम्ही. त्यांना त्यांना पाणी द्या, त्यांना मागे घ्या. मी मगाशी हा काय बस बनी आहे का?
छान वाटलं. एकच नंबर.
हा, काय सांगाल? नानांनी हा कार्यक्रम ठेवला, नानांना आमदार करायची जबाबदारी तुमची आहे. कसं वाटलं आज जगून स्वतःसाठी?
खूप छान वाटलं. म्हणजे स्वतःला जसं स्कूल कॉलेजमध्ये आपण प्रोत्साहन करत होतो, तसं आज मला वाटलं की मी आज माझ्या शाळेच्या स्टेजवरती आहे. चांगलं वाटलं.
हा,
खूप छान वाटलं. बायकांना हे श्रेय नेहमी नाही.
लक्ष द्या यांच्याकडे, हे काय म्हणतात बघा बरं. हा हा, बोला बोला, पुढे बोला, काय म्हणताय, काय वाटलं तुम्हाला? हा हा,
खूप खूप छान वाटलं मला आज हा खेळ खेळून.
असा कधी डान्स केला होता का वेड्यासारखा?
नाही, पहिल्यांदाच केलाय हा.
आज पहिल्यांदाच ना? सांगा पाहू, पुढे बोला ना, हात मोकळे सोडा, ते बरं होतं. मला सांगायचंय, मला म्हणायचंय. हा म्हणा.
नेहमी नेहमी नाही मिळत हे खेळ खेळायला. आज खेळून खूप छान वाटलं. हो, तुमचं धन्यवाद. तुमच्यामुळे आज आम्हाला हे खेळायला भेटलं.
या बया बया, ह्यांना पहिलं खाली निहा, देवी आली होती त्यांच्याकड. हा, हम तू काही घाबरू नको. हा,
मी जेव्हा सातवीला शाळेत जायचे ना, तेव्हा उदे ग अंबाबाई या गाण्यावर डान्स केलेला होता.
त्यानंतर आज केला. तुमच्या तर पोरगी बारावीला गेली असेल. हा,
छान वाटलं.
अहो, मी आम्ही पण लग्नामध्ये असा काही गाणे गोष्टी वगैरे काही कार्यक्रम केला तर खूप आम्हाला आनंद होतो किंवा आम्ही पण हा डान्स केला होता.
आज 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 काय वाटत?
आज खूप आनंद झाला. असा आनंद गगनात कुठेच मात नाहीये. आज इतका आनंद झाला भरपूर, काय सांगावं तेच काही कळत नाही.
असे बया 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 बया. सह्याद्री ये ग, चला इकडं.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आज आपल्याला केदारनाथांनी एक खूप छान संधी दिलेली आहे स्टेजवर यायची आणि आपला मनसोक्त आनंद घेण्याची. तरी आपण ज्या उमेद परिवाराने मी आज मागच्या वर्षी या स्टेजवर येऊन केदारनाथांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या, आणि तेव्हा मी माझं मनोगत व्यक्त केलं होतं, परत मला आज ती संधी मिळाली केदारनाथांमुळे आणि क्रांती नानांमुळे, त्याचे मी खूप खूप धन्यवाद मानते. आणि आमच्या उमेद अभियानाच्या महिलांसाठी सर्वांना प्रचंड टाळ्यांनी गजर.
सही है, सही है.
हो.
से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तीरे नजर दिल के पार हो गया, राजा को से प्यार हो गया, नजर जो तेरी लागी शिकरे दीवानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी,
मस्तानी हो गई,
मशहूर मेरे उधर
की कहानी हो गई, जो
न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई, कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई, मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई,
जो जग ने न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई, मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जग ने न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई, कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी मस्तानी हो। धन्यवाद. येस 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 ऐका ना, हा हा वरती करा, दोन्ही हात वर करून परमेश्वराकडे प्रार्थना करा. आज ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात हा सोनेरी क्षण आला, ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात हा आनंदाचा दिवस आला, माऊली त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने येत्या निवडणुकीत त्यांना आमदार होण्याची संधी मिळो. दोन्ही हात वर करून परमेश्वराकडे प्रार्थना करा. माऊली तुम्ही म्हणजे सर्वस्व आहे, तुमच्याकडे जे आहे ते कुणाकडेच नाहीये. जगाच्या पाठीवर पुरुष किती जरी मोठा झाला तर तुमच्या शिवाय होऊ शकत नाही, कारण की तुमच्या एवढं ग्रेट कोणीच नाहीये. पुरुषाला सुद्धा तुमच्याच उदरातून जन्माला यावं लागतं. त्यामुळे तुम्ही ग्रेट आहेत, तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहोत. त्यामुळे माऊली स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजू द्या. आज परमेश्वराकडे एवढं मागा की माऊली सगळं काय आहे माझ्याकडे, माझ्या नाना दोन्ही हात वरतीच राहू द्या, नानांना आमदार करायचं ही प्रार्थना करा आणि घेतलेला वसा टाकू नका. नानांना आमदार केल्यानंतर भागाचा विकास नक्कीच होईल. माऊली म्हणून आता स्वतःसाठी बाई पण भारी आहे हे दाखवायची वेळ आली. माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी हात वरती रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र. ऐका ऐका, ए अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र. बाई पण ऐका ना माऊली, पुढचे तीन महिने दवाखान्यात जायची गरज नाही, माझा विश्वास ठेवा.